नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा जय मल्हार पोल्ट्री फार्ममध्ये. मित्रांनो, हे बघा, आपल्याकडे पिल्लं आहे ती. आता यांना दिवस चौथा चालू आहे. 70 एक पिल्लं आहे ती. जर कोणाला पाहिजे असतील तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरनं कॉन्टॅक्ट करून बुकिंग करून पिल्लं घेऊ शकता तुम्ही. बघा, प्युअर गावठी आहे ती, ओरिजिनल कोंबडीच्या खालचीच आहेत. क्वालिटी बघा. म्हणजे दिवस आज चौथा चालू आहे. जर कोणाला महिन्याचा पाहिजे असतील, 15 दिवसाचा पाहिजे असेल तर भेटून जाईल. अजून कोंबड्या उभाण्यावर बसवल्या आहेत. तर अजून कोणाला पाहिजे असतील 100, 150, 50 तर भेटून जातील. लसीकरण करून पण भेटेल. महिन्याची घेणार तर 4 लसीकरण भेटतील करून. लसोटा गंबोरा, लसोटा गंबोरा बूस्टर दोन्ही. ही 70-75 पिल्लं आहेत. गावाचा कलर बघा कसा आहे. कलर बघा याचा कसा. सर्व प्युअर गावठीच आहेत. हे बघा मित्रांनो, इथे पण आपल्याकडे 55 पिल्लं आहेत. हे 1.5 महिन्याचे, 1.5 महिन्याचे म्हणजे 1 महिना 10 दिवसाचे झाले आहेत आता. प्युअर गावठी आहेत पण. आम्ही यांचे पर कापलेले आहेत, कटिंग केलेत. आम्ही महिन्याची पिल्लं आले तर पर कटिंग करतो याचे, वाढ होते लवकर त्यांची. जरी पण कोणाला पिल्लं पाहिजे असतील तर आपल्यावर कॉन्टॅक्ट करून बुक करू शकतो पिल्लं. धन्यवाद मित्रांनो.